नमस्कार, मी दिलीप चौधरी आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत करीत आहे.
वारकरी सेवा मंडळ धुळे आयोजित उत्तर महाराष्ट्र वारकरींचे झाले.
आता पहा आजचे.
तालुक्यातील 7 पैकी 5 ग्रामपंचायतीत भारतीय पक्षाचे तर परसाळ कुमराज सरपंचपदी नारायण भीमसिंग गिरासे हेही निवडून आलेत. म्हणून केला सेवा मंडळ धुळशाहू नाट्यगृहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या संमेलनाला संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी आलेले होते. सर्व वारकरींना पारितोषिकही देण्यात आले. प्रामाणिक व सचोटीचे व्यवहार करण्याचे काम वारकरी करत असतात. या संमेलनाला सर्व ज्येष्ठ कीर्तनकारही या संमेलनाला आले होते. वारकरी पंथ संप्रदाय ही वृत्ती अथांग वारकरी मानवजातीचा विचार करण्यास हा वैकालखंड, ब्रह्मण कालखंड, पुराणांच्या कालखंडाची परंपरा सुरू आहे. यावेळी मोठे बाबा भोकरे बापू, सुनील वाघ, वाघ गवळी, आप्पा आरबी पाटील, सर्व वारकरी सेवा मंडळ आणि बाहेर गावातील सर्व गावकरी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
बाबांची एक आशीर्वादाची साथ आम्हाला जोपर्यंत होती तेव्हा तोपर्यंत काही वाटत नव्हतं. माऊली जोपर्यंत होते तोपर्यंत काही वाटत नव्हतं. मग बाबा गेले, कृष्णाजी माऊली जायखेडकर गेले, कुठेतरी उणीव आम्हाला भासायला लागली, पण ती उणीव महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ कीर्तनकारांनी भरून काढली. ते जे अविरत कार्य आहे, बाबांचा जो आशीर्वाद आहे, जो आदर्श आहे, तो सातत्यानं टिकवून ठेवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. प्रामाणिक आणि सचोटीचा व्यवहार हा खान्देश वारकरी सेवा मंडळाचं ध्येय आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आज या ठिकाणी जी संत मंडळी बसलेली आहेत समोर व्यासपीठावर, यांचा सातत्याचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा या दृष्टिकोनातनं आम्ही आपल्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेणू गेला गगनावरी. अजून वेणू गगनावर जातोय, मी असं म्हणणार नाही की वेणू गगनावर पोचला, पण जातोय. पण जो काही प्रयत्न करतोय त्याला कुठेतरी फळ येण्याचा प्रयत्न करतोय. आणि आजचा जो प्रामाणिक प्रयत्न आहे की उत्तर महाराष्ट्र स्तरीय वारकरी संत संमेलन या ठिकाणी व्हावं आणि त्या वारकरी संत संमेलनाला ज्येष्ठ कीर्तनकार आणि वारकरी या ठिकाणी उपस्थित राहावे. संख्या किती असो त्याला महत्व नाही, पण दर्दी आज या ठिकाणी आहेत, ज्यांना आज भगवंताचं नामस्मरण आपल्या मुखातनं घ्यायचं ते या ठिकाणी आहेत, याचा अमनस्वी आनंद आम्हाला आहे.
तर महाराष्ट्राची लोकसंस्कृती आणि लोकपरंपरा म्हणजे वारकरी संप्रदाय. आज महाराष्ट्राचा, विशेष करून बृहत महाराष्ट्राचा जो अभ्युदय दिसतो, या अभ्युदयाची मूल प्रेरणा म्हणजे वारकरी पंथ आहे.
वारकरी पंथ संप्रदाय ही जी उक्ती आहे, एका अर्थानं वारकरी हा विचार आहे, हा कुठला संप्रदाय पंथ नाही. अनेक जाती जमाती वंश समूह धर्म एकत्र येऊन समग्र मानव जातीच्या कल्याणाचा आणि अभ्युदयाचा विचार करणारा मध्ययुगीन कालानंतरचा हा एक प्रयत्न म्हणजे वारकरी संतांचं समग्र वाङ्मय आहे. वैदिक कालखंड, त्यात ब्राह्मण कालखंड, उपनिषद कालखंड, पुराणांचा कालखंड आणि त्यानंतर मध्ययुगानंतर आरंभ झालेला संत साहित्याचा कालखंड, ज्या कालखंडाचे चार भाग पडतात. पहिला कालखंड आहे हा यादवकालीन, दुसरा कालखंड आहे तो बहामनीकालीन आणि तिसरा कालखंड हा शिवकालीन आणि त्यानंतर पंडिती संत काव्याची परंपरा सुरू झाली. वारकरी संप्रदायाच्या विचाराची बीज या चारही कालखंडामध्ये आज आपल्याला अनुभवायला.
शिंदखेडा तालुक्यातील 7 पैकी 5 ग्रामपंचायतीत भारतीय जनता पार्टीचे सरपंच निवडून आले. त्यामुळे आनंदोत्सव साजरा करताना भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्य 7 ग्रामपंचायतींचे निवडून आलेले गावाचे त्यात कंचनपूर, वाघोदे, साळवी, तावखेडा, परसामाळ ग्रामपंचायतींचा समावेश आहे. परसामाळ कुमरेज ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी नारायण भीमसिंग गिरासे यांची एकमताने निवड करण्यात आली. सर्व पारसामाळचे गावकरी व पदाधिकारी यांनी जल्लोष करून आनंद व्यक्त केला.
तहसीलदार शिंदखेडा. काल 7 ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. अतिशय चुरशीच्या अशा निवडणुका होत्या, कारण यात सरपंच हा लोकनियुक्त असणार होता आणि 7 लोकनियुक्त सरपंचांची आपण डायरेक्ट निवड केलेली आहे. आज मतमोजणी होती. 10 वाजता मतमोजणी सुरू झाली आणि 10 वाजून 30 मिनिटांनी मतमोजणी संपली. कालच्या निवडणुकीच्या काळात आणि आजच्या मतमोजणीच्या काळामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. थोडेफार किरकोळ प्रकार वगळता सर्व प्रक्रिया शांततेत आणि सुरळीतपणे पार पाडली. यासाठी मला माझ्या सर्व मंडळाधिकारी, माझे नायब तहसीलदार, माझ्या निवडणुकीचा स्टाफ, पोलीस, पत्रकार आणि जनता या सर्वांचं सहकार्य लाभलं.
पंचायतीच्या निकालामध्ये या मतदारसंघाचे आमदार व राज्याचे रोजगार हमी व पर्यटन मंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या आधिपत्याखाली भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश प्राप्त केले. तमाम शिंदखेडाकर जनतेच्या, शिंदखेडा मतदारसंघातील जनतेने पुन्हा एकदा आमचे लाडके नेते आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या विकासावर, यांच्या कामांवर विश्वास ठेवून गल्ली ते दिल्लीपर्यंत सत्ता दिल्यानंतर कसं परिवर्तन होतं म्हणून गल्लीतल्या सगळ्या सत्ता भारतीय जनता पार्टीच्या आधिपत्याखाली देऊन आज जो आमच्यावर विश्वास व्यक्त केला आहे त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने संबंध शिंदखेडा तालुक्यातील जनतेचे पुन्हा एकदा आभार मानतो. त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांवर विश्वास ठेवून जो एक मोठा निकाल दिला भारतीय जनता पार्टीच्या बाजूने, त्या निकालाला विश्वास ठेवून आम्ही त्यांच्या विश्वासाला पात्र राहू आणि येणाऱ्या 5 वर्षात ज्या ज्या ग्रामपंचायतींमध्ये आम्हाला घवघवीत यश दिले त्या सगळ्यांचा विकास करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा या मतदारसंघातील जनतेचे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या वतीने आभार मानतो.
मतदारांनी आम्हाला उत्स्फूर्तपणे पूर्ण पॅनल सर्वच्या सर्व जागा निवडून दिल्या आहेत, याबद्दल मी सर्व यांचे आभार मानतो गावकऱ्यांचे. व यापुढे पूर्ण पूर्ण गावाला विश्वासात घेऊन विकासाला चालना दिली जाईल. एक एक गोष्टीवर बारीक लक्ष ठेवून मी पॅनल प्रमुख म्हणून सर्वजण आमचे डॉक्टर असतील, माजी सरपंच शानाभाऊ अण्णा असतील, येळवे साहेब असतील, दिलीप भाऊ असतील, सर्वांचा म्हणजे मागच्या सर्व गुन्हा घेणं हे विसरून पूर्ण लक्ष ठेवून आम्ही तिन्ही चारही जण पूर्ण गावावर लक्ष ठेवून पूर्ण विकासावर आम्ही आजपासून लक्ष देणार आहोत. व कार्यकर्त्यांनाही माझी विनंती राहील, जे समोरचे उमेदवार असतील त्यांचे जे समर्थक असतील त्याच्यात सुद्धा आजही 25% लोक आपल्याबरोबरच पुढे राहणार आहेत, म्हणून कुणीही आपण वाकून तेही आपल्या आज सोबतच आहेत. आणि मी एवढं बोलून मी सर्वांचे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.